नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK Academy आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जिल्हा परिषद पदभरतीच्या अंतर्गत ग्रामसेवक, आरोग्यसेवक या पदासाठीच्या ज्या तारखा डिक्लेअर झालेल्या आहेत, तर कमी दिवसामध्ये तुम्हाला कशा प्रकारे चांगल्या प्रकारे तयारी करता येते, तुम्हाला भरपूरसा वेळसुद्धा मिळाला होता परीक्षेसाठी किंवा परीक्षेच्या अभ्यासासाठी. बऱ्याच विद्यार्थ्यांनी चांगल्या प्रकारे अभ्याससुद्धा केलेला आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी आपली बॅच घेतलेली आहे, म्हणजे ग्रामसेवकची टेक्निकल क्वेश्चनची बॅक बॅच असेल किंवा आरोग्यसेवकचं तांत्रिकच्या ज्या नवीन अभ्यासक्रमानुसार टॉपिकनुसार ज्या नोट्स आहेत, तर त्या विद्यार्थ्यांचा चांगल्या प्रकारे अभ्याससुद्धा झालेला आहे. बरेच विद्यार्थी क्वेश्चन करतात किंवा मॅसेजसुद्धा करतात की सर अशा प्रकारे अभ्यास करावा का, तर सर्वांसाठी एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ असेल. अभ्यास कशा पद्धतीने करणं गरजेचं आहे. उद्या दहा तारखेपासून म्हणजे दहा जूनपासून तुमची आरोग्यसेवक पुरुष आणि त्यानंतर आरोग्यसेवक फवारणी कर्मचारी या पदासाठीच्या परीक्षा असणार आहेत दहा ते पंधरा जूनपर्यंत. त्यानंतर सोळा तारखेपासून म्हणजे सोळा तारखेला तुमची आरोग्य सेविकेची परीक्षा असेल. त्यानंतर पुढची जी तुमची परीक्षा असेल ते अठरा तारखेपासून ते बावीस तारखेपर्यंत, एकवीस तारखेपर्यंत तुमची त्या ठिकाणी ग्रामसेवकची परीक्षा असणार आहे. तर मित्रांनो, या कमी दिवसामध्ये तुम्हाला कशा प्रकारे अभ्यास करायचा आहे आणि दुसरा एक सर्वात महत्त्वाचा विषय आहे की पेसा क्षेत्रातील जे जिल्हे आहेत तर त्या जिल्ह्याच्या परीक्षा केव्हा होणार आहेत, या संपूर्ण विषयाची आपण चर्चा या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहेत. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. अति कमी वेळामध्ये तुम्हाला मी चांगल्या प्रकारे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, ग्रामसेवक या पदासाठी तयारी करत असताना तुम्ही सर्वप्रथम सिलेबस पाहिला असेल. जर तुम्ही सिलेबस पाहिला नसेल तर यापूर्वी आपण सिलेबस संदर्भाचे व्हिडिओसुद्धा अपलोड केलेत, तर तुम्ही ते व्हिडिओ पाहू शकता. अन्यथा आपलं टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करा. टेलिग्राम चॅनल आपण डिटेल्समध्ये पी डी एफ त्या ठिकाणी टाकलेली आहे, तर त्या सिलेबसनुसार तुम्हाला अभ्यास करायचा आहे. तर आता नवीन सिलेबसमध्ये म्हणजे ग्रामसेवकचा जो नवीन सिलेबस आहे तर त्या नवीन सिलेबसमध्ये तुम्हाला टेक्निकल क्वेश्चन जे असतील ते ते ऐंशी गुणाचे असतील, म्हणजे चाळीस प्रश्न ऐंशी गुणाचे असतील आणि बाकीचे जे क्वेश्चन असतील तर ते पंधरा क्वेश्चन मराठीचे तीस गुणासाठी, इंग्रजीचे पंधरा क्वेश्चन तीस गुणासाठी, त्यानंतर जी केचे असतील आणि मॅथमॅटिक्स सायन्स असेल. अशा प्रकारे तुमचे साठ प्लस चाळीस अशा प्रकारचे एकूण शंभर प्रश्न असतील. तर मित्रांनो, तुम्हाला जास्तीत जास्त जो स्कोरिंग करायचा आहे तो स्कोरिंग तुम्हाला त्या ठिकाणी टेक्निकल क्वेश्चनमध्ये करणं करणं गरजेचं आहे. जे विद्यार्थी ॲग्रीच्या फील्डचे आहेत तर ज्या विद्यार्थ्यांनी कृषी सेवक या पदासाठीची परीक्षा दिलेली आहे तर त्यांना I B P S pattern माहीत आहे कशा प्रकारचे प्रश्न विचारतात. पण त्याहीपेक्षा सर्वप्रथम तुम्ही ग्रामसेवकचा जो सिलेबस आहे तो सिलेबस पहा आणि सिलेबसनुसार तुम्हाला कशा प्रकारे अभ्यास करणं गरजेचं आहे हे लक्षात येईल. तर मित्रांनो, आपण जे काही महत्त्वपूर्ण नोट्स असतील किंवा जे काही चार हजार क्वेश्चन बँक आलेला आहे तर त्यामध्ये आपण सविस्तरपणे सांगितलं आहे किंवा सविस्तरपणे प्रत्येक टॉपिकनुसार नोट्ससुद्धा दिलेले आहेत आणि प्रत्येक टॉपिकनुसार आपण त्या ठिकाणी व्हिडिओसुद्धा अपलोड केलेत. जर तुम्ही ग्रामसेवक भरती जर आपली प्लेलिस्ट जर चेक केली तर प्लेलिस्टमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी एकूण तेहतीस लेक्चर दिसते. त्या तेहतीस लेक्चरच्या माध्यमातून तुम्हाला ग्रामसेवकची चांगल्या प्रकारे तयारी करता येईल. आता मित्रांनो, आपण तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल की ग्रामसेवक संदर्भात आपण टेस्ट सिरीजसुद्धा आयोजित केले आहे. टेस्ट सिरीजसुद्धा तुम्हाला पन्नास रुपयामध्ये Digital JK हे ॲपहून तुम्हाला बाय करता येईल. तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल. टेस्ट सिरीज एकूण दहा असतील. जो I B P S pattern असेल तर त्याच पॅटर्ननुसार तुम्हाला टेस्ट सिरीज असेल. त्यानंतर मित्रांनो ग्रामसेवकचा अभ्यासक्रम दिलेला आहे. त्यानंतर संगणक तंत्रज्ञानाचा जो कायदा आहे दोन हजारचा, तर त्या संदर्भाचे नोट्ससुद्धा आपण त्या ठिकाणी अपलोड केलेत, म्हणजे I T act दोन हजार. त्यानंतर ग्रामसेवकच्या नोट्स आहेत, सामाजिक समस्या हा एक टॉपिक आहे, तर त्या संदर्भाचे सुद्धा आपण नोट्स अपलोड केलेत. त्यानंतर इंग्लिश संदर्भात म्हणजे पंधरा क्वेश्चन जे तुम्हाला इंग्रजी येणार ते सुद्धा त्या ठिकाणी आपण ॲड केलेत, म्हणजे डेमो तुम्हाला त्या ठिकाणी पाहण्यासाठी. आणि सर्वात महत्त्वाचं ग्रामसेवकसाठी जे पंचायत राज आहे, तर पंचायत राजवरचे सुद्धा डिटेल्समध्ये आपण त्या ठिकाणी पाच व्हिडिओ आपल्या त्या पन्नास रुपयाच्या कोर्समध्ये ॲड केलेत, तर ते तुम्ही पाहू शकता. किंवा जे काही महत्त्वपूर्ण पंचायत राजवरचे नोट्स आहेत ते नोट्ससुद्धा त्या ठिकाणी आपण अपलोड केलेत. आता त्यानंतर सर्वात महत्त्वाचे मित्रांनो, जे विद्यार्थी आरोग्य सेवक संदर्भात तयारी करतात तर आरोग्य सेवकसाठी सुद्धा तुम्हाला पंचवीस जे को प चाळीस जे क्वेश्चन असतील ते चाळीस क्वेश्चन तुम्हाला टेक्निकल असेल आणि त्यामध्ये त्यांनी नवीन अभ्यासक्रम दिलेला आहे. यापूर्वी जो तांत्रिकचा अभ्यासक्रम होता तो अलग होता आणि आता जो I B P S पॅटर्ननुसार असणार आहे तो तो अलग असणार आहे. तर त्यामध्ये तुम्हाला टॉपिकमध्ये पहा की दहावीचा जो भाग वन आणि भाग दोन जे दोन पुस्तक आहेत ते आता दोन्ही पुस्तकाची तुम्हाला चांगल्या प्रकारे स्टडी करायचं आहे आणि यापेक्षा जाऊन तुम्हाला ॲडव्हान्समध्ये तयारी करायचं आहे, कारण का की बऱ्याच विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे आता स्कोअर येत आहेत, जे आपले टेस्ट सिरीज सोडवत आहेत तर त्यांचा विद्यार्थ्यांना चांगला स्कोअर येत आहे आणि बऱ्याचसा वेळसुद्धा मिळाला आहे, त्यामुळे तुम्हाला चांगला परफेक्ट अभ्यास करणं गरजेचं आहे. तर त्यामध्ये पहा मित्रांनो, विज्ञान भाग वनच्या एक नोट्स असतील, त्यानंतर सजीवातील जीवन प्रक्रिया भाग एक असेल, त्यानंतर सजीवातील जीवन प्रक्रिया भाग दोन, प्राण्याचे वर्गीकरण, त्यानंतर अनु अनुवंशिकता व उत्क्रांती, त्यानंतर पर्यावरणीय व्यवस्थापन, त्यानंतर हरित ऊर्जेच्या दिशेने, त्यानंतर ओळख सूक्ष्मजीवशास्त्राची, अशा प्रकारे जे काही महत्त्वपूर्ण टॉपिक आहे त्या सर्व टॉपिकचे आपण नोट्स आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण आपल्या ॲपवर अपलोड केलेत. सर्वांसाठी आपण कोणताही कोर्स तुम्ही ग्रामसेवकचा तेरा हजार क्वेश्चनचा क्वेश्चन बँक घ्या फक्त पन्नास रुपयामध्ये. त्यानंतर आरोग्य सेवकचं जर तुम्हाला जर टेक्निकलच्या नोट्स हव्या असतील, वन लायनर नोट्स आहेत, एका दिवसामध्ये तुम्हाला रिव्हिजन करता येईल, ते सुद्धा तुम्ही फक्त पन्नास रुपयामध्ये बाय करू शकता. जर तुम्हाला आरोग्य सेवक संदर्भात जर टेस्ट सिरीज हवी असेल ते सुद्धा तुम्ही पन्नास रुपयामध्ये बाय करू शकता. ग्रामसेवकची जर तुम्हाला टेस्ट सिरीज पाहिजे असेल ते सुद्धा तुम्ही पन्नास रुपयामध्ये बाय करू शकता. त्यानंतर हरित ऊर्जेच्या दिशेने हा एक टॉपिक असेल, त्यानंतर आपत्ती व्यवस्थापन असेल, त्यानंतर पाचवी सहावी सातवीच्या ज्या विज्ञान आहे तर त्या विज्ञानच्या नोट्ससुद्धा त्या ठिकाणी आपण अपलोड केले आहेत. म्हणजे संपूर्ण कंटेंट आपण आपल्या ॲपवर आपण अपलोड केला आहे, तर त्यानुसार तुम्ही चांगल्या प्रकारे स्टडी करू शकता. त्यानुसार तुमचा स्टडी प्लॅन करा. अगदी कमी दिवसामध्ये तुम्ही चांगल्या प्रकारे आपल्या नोट्स घेऊन त्या ठिकाणी प्रिंट काढून त्या ठिकाणी अभ्यास करू शकता. कोणताही कोर्स तुम्ही पन पन्नास रुपयामध्ये बाय करू शकता. त्यासाठी तुम्हाला Digital JK हे प्ले स्टोअर ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. ॲप्लिकेशनची लिंक कमेंट बॉक्समध्ये सुद्धा मी पिन केलेली आहे किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, त्यावर तुम्ही क्लिक करून डायरेक्टली पन्नास रुपयाचं पेमेंट करून त्या ठिकाणी नोट्स घेऊ शकता, अभ्यास करू शकता.
त्यानंतर नोट्स परचेस केल्यानंतर तुम्हाला डिस्कशन ग्रुपमध्ये सुद्धा तुम्हाला जॉईन केले जाईल आणि मार्गदर्शन केले जाईल. आता सर्वात महत्त्वाचा दुसरा जो मुद्दा आहे की जे पेसा क्षेत्राच्या अंतर्गत जे जिल्हे असतात, महाराष्ट्राचे जे एकूण तेरा जिल्हे आहेत, तर त्या तेरा जिल्ह्याची अद्याप परीक्षा होणार नाही. म्हणजे अंगणवाडी पर्यवेक्षक या पदासाठी सुद्धा परीक्षा झालेली नाही आणि बरेचसे विभागाचे म्हणजे जिल्हा परिषदेच्या अंतर्गत ज्या परीक्षा आहेत, ज्या परीक्षा झालेल्या आहेत, तर त्या परीक्षेचे रिझल्टसुद्धा अद्यापर्यंत डिक्लेअर झालेले नाहीत. जोपर्यंत पेसा क्षेत्राच्या अंतर्गत जे माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये केस पेंडिंग आहे तर त्या केसचा फायनल रिझल्ट जोपर्यंत लागत नाही तोपर्यंत तुमची पेसा डिस्ट्रिक्टच्या अंतर्गत या ठिकाणी तुमची परीक्षा होणार नाही. परत परत मॅसेज न करता तुम्ही चांगल्या प्रकारे अभ्यास करा, जेणेकरून तुम्हाला चांगल्या प्रकारे फायदा होईल आणि स्पर्धा वाढणार आहे, कारण का की तुम्हाला बऱ्याच विद्यार्थ्यांना अभ्यास करण्यासाठी वेळ तुम्हाला मिळालेला आहे, त्यामुळे बरेचसे विद्यार्थी चांगल्या प्रकारे अभ्यास करत आहेत. त्यामुळे तुम्ही चांगल्या प्रकारे अभ्यास करा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. डिस्कशन ग्रुपमध्ये तुम्हाला तुम्ही सुद्धा चर्चा करू शकता. कोर्स बाय करा, डिस्कशन ग्रुपची तुम्हाला लिंकसुद्धा सेंड केली जाईल. अशाच प्रकारे महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपल्या चॅनलला सम कॉन्टॅक्ट करा किंवा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.